कालच्या व्हिडिओमध्ये जी गोष्ट आपण ऐकली त्याचा पुढील भाग आजच्या व्हिडिओमध्ये. माझी आई मला म्हणाली होती की तू पैसे कुठूनही आण, पण मी ते सेट परत करणार नाही. मी आईला खूप समजावले, पण आईने माझे काहीच ऐकले नाही. आणि तिने मला हे पण सांगितले की तुझ्या बायकोला सुद्धा याच्याबद्दल काहीच बोलू नको. तिने तिची शपथ दिली होती आणि म्हणाली की जर तू असे काही केले तर आपली इज्जत तिच्या नजरेत कमीच राहणार. मी विचार केला, आपण रस्त्यावर आलो तरी चालेल, पण इज्जत गेली नाही पाहिजे. मी खूप टेन्शनमध्ये होतो. हे माझी बायको जवळ आली आणि म्हणाली, तुमच्यासाठी मी जेवण गरम करून आणते. मी तिला नकार दिला. मग ती म्हणाली, तुमच्यासाठी चहा आणते. मी तरीही तिला नकार दिला. मग ती म्हणाली, मग दूध गरम करून आणते. आता मात्र मी चिडलो आणि म्हणालो, तू माझ्या डोक्यावर का नाचत आहेस? एकदा सांगितलं ना की काहीच नको, इथून निघून जा. मी तिच्यावर खूप रागावलो होतो. नंतर मला जाणवले की मला असे नव्हते म्हणायचे. मी तिची माफी मागितली. म्हणालो की पहिलंच खूप टेन्शन आहे, माझ्या बोलण्याची तुला वाईट वाटलं असेल तर माफ कर. ती मला म्हणाली, तुम्हाला काय टेन्शन आहे मला तरी सांगा. मी तिला सांगितले की पैशाचे टेन्शन आहे. तसे तर विचित्र गोष्ट होती की ही वेळ मला माझ्या बायकोसोबत घालवायची होती. तिला फिरायला न्यायची गरज होती. एकमेकांची साथ देण्याची वेळ होती. पण हे असे टेन्शन होते की संपतच नव्हते. तर मग मी तरी काय करू शकत होतो? या टेन्शनचे निवारण मला करायचे होते. पैशाचे टेन्शन आहे म्हटल्यावर माझी बायको मला ठीक आहे म्हणाली आणि तिच्या जागेवर जाऊन बसली. तिची नजर माझ्यावरच होती. मी माझा फोनवर ऑफिसची कोणती तरी असाइनमेंट बनवत होतो. ती सारखी सारखी माझ्याकडे काळजीने पाहत होती. नंतर ती उठली आणि देवासमोर जाऊन बसली. मी मनात म्हणालो, ही माझ्यासाठी फक्त एवढेच करू शकते की देवासमोर माझ्यासाठी प्रार्थना करू शकते. पण माझ्यासाठी प्रार्थना तेव्हाच स्वीकार्य होईल जेव्हा माझे नशीब चांगले असेल.
मी विचार केला, ही माझ्यासाठी एवढी काळजीत आहे तर तिच्याकडून एक सेट मागून घ्यावा. पण मी परत विचार करायला लागलो की ही गोष्ट चुकीची आहे की आम्ही दिलेला तिला सोन्याचा सेट परत मागू. पण माझा त्रास सहज कमी होत नव्हता. माझ्यावर इतके सारे कर्ज होते की तीन चार महिने मला खूप जास्त मेहनत करायची होती आणि मेहनत करूनसुद्धा मी कर्ज फेडू शकत नव्हतो, कारण मला त्यांच्यासोबत माझे घरसुद्धा चालवायचे होते. आता माझ्या लग्नाला दोन महिने पूर्ण झाले होते. जेव्हा मी एक दिवस सकाळी सकाळी ऑफिसला गेलो आणि तिकडे जाऊन मी माझी बॅग उघडली तेव्हा त्यात मला एक अशी गोष्ट होती ज्याला पाहून माझा श्वासच घशात अडकला होता. मी एका झटक्यात खुर्चीवरून उठलो आणि स्वतःलाच म्हणालो, हे काय आहे? मी माझ्या बॅगेला आश्चर्याने मोठे डोळे करून बघत होतो. नंतर मी माझ्या आजूबाजूला सुद्धा नजर फिरवली की मला कोणी पाहत तर नाही ना, कारण बॅगेमध्ये खूप सारे पैसे होते. इतके पैसे होते, मोजले की लाखोच्या पुढे आकडा जाईल. पण मी हैराण होतो की हे सगळं काय आहे. मी त्या पैशांना हात लावला आणि उचलून पाहिले तर आतमध्ये एक चिठ्ठी होती, जी माझी नव्हती. म्हणजे मी माझ्या हाताने त्या चिठ्ठीला माझ्या बॅगेत ठेवलेले नव्हते. मी त्या चिठ्ठीला वाचले तर मी अजूनच हैराण झालो, कारण ही चिठ्ठी माझ्या बायकोने लिहून ठेवलेली होती. त्यामध्ये लिहिले होते की हे पैसे फक्त तुमच्यासाठी आहे. तुम्ही हे पैसे तुमच्याकडे ठेवा. तुम्ही या पैशाचे तुमचे टेन्शन घालवा आणि सर्व कर्ज फेडा आणि जेव्हा घरी यासाल तेव्हा हसत हसत या. जेव्हा तुम्ही हसता तेव्हा खूप चांगले दिसता. मला तुम्हाला फक्त हसताना पाहायचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे घरी येऊन तुम्ही माझ्यासोबत या विषयावर काहीच बोलू नका. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. हे पैसे मी तुम्हाला तुमची मदत करण्यासाठी दिले आहेत. असे कसे होऊ शकत होते की माझ्या बायकोला या विषयावर काहीच प्रश्न विचारायचे नाही? मी या पैशांना खर्च केले नाही. त्या अगोदर मला माहिती करून घ्यायचे होते की इतके सारे पैसे ती कुठून घेऊन आली आहे. मी घरी आलो होतो आणि सरळ माझ्या खोलीत गेलो. माझी बायको किचनमध्ये काम करत होती. माझ्या खोलीत मी पैसे मोजायला चालू केले तर पूर्ण पाच लाख रुपये होते.
ही खोलीमध्ये आल्यावर तिला मी विचारले, इतके सारे पैसे तुझ्याकडे कुठून आलेत? माझी बायको म्हणाली की मी तुम्हाला म्हणाले होते ना की मला या विषयावर काहीच प्रश्न विचारू नका. मी तिला म्हणालो, असा कसा प्रश्न विचारू नको? तू इतके सारे पैसे कुठून घेऊन आली? तर मला जेवढे माहिती आहे तुझे आई वडील इतके श्रीमंत नाही आहेत आणि मुलांनासुद्धा तू फ्रीमध्ये शिकवतेस, मग हे पैसे कुठून आले? तू लग्नाच्या अगोदर एवढे पैसे जमा करून ठेवले होते का? ती म्हणाली, नाही, मी पैसे जमा करून ठेवलेले नव्हते आणि एवढे सारे पैसे कोणी जमा करून ठेवतं का? कारण एवढे सारे पैसे जमा करण्यासाठी खूप वेळ लागेल. पण हे सगळे पैसे तुझे आहेत आणि इथून पुढे इतकेच पैसे भेटत जाईल. तुम्ही काळजी करू नका, पैसे येतच राहतील, बस तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला टेन्शनमध्ये पाहू शकत नाही. मी तिला म्हणालो, जर तू मला खरंच आहे ते सांगणार नसशील तर माझ्यापेक्षा टेन्शनमध्ये या जगात माणूस कोणच नसेल. मला खरोखर सांग की नक्की गोष्ट काय आहे. माझी बायको म्हणाली, अहो सोडा ना या सर्व गोष्टींना आणि रिलॅक्स व्हा, फक्त टेन्शन घेऊ नका. माझी बायको सारखी सारखी तीच गोष्ट बोलत होती की टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. मग मला अजूनच राग आला आणि मी तिला रागात म्हणालो, तू काय मला बावळट समजते का गं? तू इतके सारे पैसे कुठून घेऊन आली आणि मला म्हणत आहेस की मी टेन्शन घेऊ नको आणि वर म्हणतेस एवढेच पैसे परत येतील. तू मला समजते तरी काय? तू तर मला. मी ओरडून माझ्या आईला बोलवून घेतले आणि आईला म्हणालो, हे बघ आई, तुझी सूनबाई काय करत आहे आणि काय बोलत आहे. माझी आई म्हणाली, काय झालं आहे, एवढं का ओरडतोस, काय केलं आहे माझ्या सूनबाईने? मी आईला म्हणालो, तुला खूप हौस होती ना शिकलेली मुलगी घरी आणायची? हा आहे शिकलेल्या मुलीचा चेहरा. हे पाच लाख रुपये कुठून घेऊन आली आहे माहीत नाही आणि मला म्हणत आहे की अजून पैसे येत राहतील. मला असे वाटते की हिने तिचे दागिने विकले आहे. मी खूप रागात होतो. मी हे विसरलो होतो की तिचे दागिने पाच लाख रुपयाचे नव्हते. मी कपाटात खोलून पाहिले तर तिचे दागिने चेक करायला सुरुवात केली, पण मी हैराण झालो की तिचे दागिने तिथेच होते. मी लगेच तिच्या आईलासुद्धा फोन केला आणि म्हणालो की तुमच्या मुलीने तुमच्याकडून पाच लाख रुपये घेतले आहे का?
तर त्या म्हणाल्या की नाही हो जावई बापू, आमच्याकडे एवढे पैसे कसले? तुम्ही असे का म्हणत आहात? काय झालं आहे? मग मी त्यांना म्हणालो की काही नाही मामी, मी सगळं तुम्हाला नंतर सांगतो. माझी आई मला थांबवत होती, पण मी वेडा होत चाललो होतो. कधी कपाट खोलून पाहत होतो तर कधी फोन करत होतो. माझी आई म्हणाली, अरे एवढा रागराग का करतोस? माझी बायको रडायला लागली होती. मी आईला म्हणालो, तू आधी तिला विचार, एवढे सारे पैसे कुठून घेऊन आली? ती तर बाहेर कुठे गेली नव्हती, मग हिच्याजवळ इतके सारे पैसे कुठून आले? माझी आई म्हणाली, तू पहिले शांत हो, आपण या विषयावर शांतपणे बोलू. माझ्या आईने मला पाणी पाजवले. मी एका बाजूला बसलो आणि माझी बायको रडत होती. माझ्या आईने माझ्या बायकोला सुद्धा शांत केले आणि तिला विचारले की बाळा, आता सांग, एवढे पैसे तू कुठून घेऊन आलीस? माझ्या आईने तिला प्रेमाने विचारले तर माझी बायको म्हणाली, मी दहा बारा वर्षापासून मुलांना शिकवत आले आहे. मुलांकडून एक रुपयासुद्धा घेत नव्हते. माझ्याकडे फक्त गरिबाचेच मुलं येत नव्हते तर काही श्रीमंताचे मुलंसुद्धा येत होते. त्यातला एक मुलगा खूपच श्रीमंत घराण्यातला आहे. यापूर्वी शहरात त्याचे मोठे मोठे गोडाऊन आहेत. त्या श्रीमंत माणसाच्या मुलाचे नाव राजवीर होते. एक दिवस असे झाले की मी बाजारात गेले आणि अचानक मला रस्त्यावर खूप जोराचा आवाज आला. सगळे लोक म्हणायला लागले की कोणाचा तरी ॲक्सिडेंट झाला आहे. मी तिथे पाहायला गेले की कोणता ॲक्सिडेंट झाला आहे. जेव्हा मी पाहिले तेव्हा राजवीर होता. त्याला पाहून मला खूपच टेन्शन आले होते, कारण तो रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर निपचिप पडला होता. मी त्याला ओळखत होते, त्यामुळे मी पटकन त्याला उचलले आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि तिथे त्याला ॲडमिट केले. त्याच्या घरच्यांनासुद्धा मी फोन करून सांगितले. आठवड्याच्या आत राजवीर ठीक झाला होता. तेव्हा त्याच्या घरचे माझ्या घरी आभार मानण्यासाठी आले होते. राजवीरचे पप्पा म्हणाले की तुझ्यामुळे माझ्या मुलाचा जीव वाचला आहे. या अगोदर मी माझ्या मुलीला गमावून बसलो आहे. जर राजवीरला काही झाले असते तर आम्ही जगू शकलो नसतो. मी तुझे उपकार कधीच विसरू शकत नाही.
त्यानंतर त्यांनी मला त्यांची मुलगी मानली आहे, कारण त्यांनी एक मुलगी होती जिचा काही वर्षापूर्वी कोणत्या तरी कारणामुळे मृत्यू झाला होता. तेव्हापासून ते मला त्यांची मुलगी मानतात. मी त्यांना फोन करून आपल्या घरची परिस्थिती सांगितली तेव्हा त्यांनी मला एवढे पैसे दिले आणि म्हणाले की मी तुला हे पैसे कर्जात देत नाही, फक्त तुला वापरायला देत आहे. मी माझ्या बायकोचे हे बोलणे ऐकल्यावर मी तिला म्हणालो, कोण आहे एवढा श्रीमंत माणूस ज्याने तुला पाच लाख रुपये असेच देऊन टाकले आणि अजूनसुद्धा पैसे देण्यासाठी तयार आहे. मी अजूनसुद्धा खूप रागात होतो, पण जेव्हा माझ्या बायकोने त्या श्रीमंत माणसाचे नाव सांगितले तेव्हा मी हैराण झालो होतो. माझी बायको म्हणाली की युवराज पाटील यांनी पैसे दिले आहे. हे युवराज पाटील तर आमच्या शहरातले सर्वात श्रीमंत माणूस होते. शहरात त्यांचे मोठे मोठे गोडाऊन होते आणि तिथे एक एक प्लॅन दोन दोन तीन तीन करोडचा होता. अशा लोकांनी कोणाला पंधरा वीस लाख रुपये दिले तरी त्यांचे काहीच गेले नसते. आणि त्यांचाच मुलगा आमच्या घरी शिकायला येत होता आणि मला माहितीसुद्धा नव्हते. आमच्या घरापासून त्यांचा बंगला अर्ध्या तासाच्या अंतरावर होता. मी शांत झालो होतो आणि घरातून बाहेर निघून गेलो. माझ्या आईने माझ्या बायकोला शांत केले आणि म्हणाली की तू काही चुकीचे केले नाही. जर तू काही चुकीचे केले असते तर तुझ्या चेहऱ्यावर एवढे समाधान नसते. फक्त तू टेन्शन घेऊ नकोस. नंतर मी या विषयावर खूप विचार केला की गोष्ट हीच होती, दुसरी काही कारण नव्हते. मी त्या पैशाने सगळे कर्ज फेडले आणि मी जेथे नोकरी करत होतो ती नोकरी सोडली. दुसऱ्या ऑफिसला जॉईन झालो. खरं तर तिथे माझी सॅलरी कमी होती, पण इज्जत जास्त होती आणि सॅलरी वाढण्याचे चान्ससुद्धा होते. नाहीतर दुसऱ्या ऑफिसमध्ये सर खूप वाईट होते. त्यामुळे मी ती नोकरी सोडल्यामुळे संतुष्ट झालो होतो. मला दुसरी नोकरीसुद्धा लगेच मिळाली होती आणि माझ्या हातात काही पैसेसुद्धा होते आणि मग नंतर बाकीचे पैसेसुद्धा आले. आमच्यावर आता एक रुपये कर्ज नव्हते. सगळं काही ठीक झाले होते. मी माझ्या बायकोची माफी मागितली आणि तिला म्हणालो, मला माफ कर. मला माहिती नव्हते की असे सुद्धा असू शकते. मी कधीच विचार केला नव्हता की तुझ्यामुळे मी लखपती होईल.
मी इतके सारे पैसे एक साथ कधीच पाहिले नव्हते. कदाचित याच्या पैशाने मी जास्त कमवले असतील, पण आमच्याजवळ कधीच पैसे वाचले नाहीत. माझी बायको म्हणाली, मला फक्त तुम्हाला टेन्शनमध्ये पाहायचे नव्हते, त्यामुळे मी त्यांच्यासोबत बोलले, नाहीतर मी कधीच असे केले नसते. याआधीसुद्धा त्यांनी दोन तीन वेळा मला सांगितले होते की जर कोणत्याही मदतीची गरज असेल तर नक्की मला सांग. ते माझ्या लग्नाला सुद्धा पैसे देणार होते, पण आपले लग्न तर नॉर्मल पद्धतीने झाले होते, जास्त खर्च आला नव्हता, त्यामुळे मी त्यांना कोणतीच मदत मागितली नव्हती. फक्त हे समजा की हा माझ्यासाठी एक पर्याय होता, तो मला वापरायचा नव्हता, पण मला वापरावा लागला, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. मी माझ्या बायकोला म्हणालो, मला माफ कर गं, मी फक्त एक गोंधळलेला माणूस होतो, पण आता सर्व काही ठीक झाले आहे. आता आपल्यावर कोणतेच कर्ज नाही आहे आणि कमवण्याची संधीसुद्धा भरपूर आहे. तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. त्याच्यानंतर मी माझ्या बायकोवर अजून प्रेम करू लागलो. याच्यासाठी नाही की तिने मला पैसे दिले, त्याच्यासाठी की तिला माझ्या भावनाची कदर होती. तिने तिच्या नियमाला तोडले होते माझ्यासाठी. तिने कोणाला तरी पैसे मागितले होते. उलट तिने स्वतःच्या लग्नाला सुद्धा त्यांच्याकडून पैशाची मदत घेतली नव्हती. स्वतःच्या आईवडिलांची एवढी गरीब परिस्थिती असून सुद्धा तिने त्यांच्यासाठीही पैसे मागितले नव्हते, पण आपल्या नवऱ्यासाठी तिने त्यांच्याकडून पैशाची मदत घेतली होती. ही खूप मोठी गोष्ट होती, कारण खरंच तिला माझ्या भावनांची कदर होती. आता मी माझ्या बायकोसोबत खूप खुश राहू लागलो आहे. आता आमचे जीवन खूप चांगले चालले आहे. काही दिवसानंतर युवराज पाटीलसोबत माझी भेट झाली आणि ते मला म्हणाले की तुझे चांगले शिक्षण झालेले आहे, मग तू याच्यापेक्षा चांगली नोकरी करू शकतो. त्यांनी मला त्यांच्या ऑफिसमध्ये नोकरी दिली होती आणि माझी सॅलरीसुद्धा लाखोच्या घरात होती. माझी बायको माझ्या जीवनात काय आली आणि मी श्रीमंत झालो, ते सुद्धा तीन महिन्याच्या आतमध्ये. जर मी असे म्हणालो तर यात काहीच चुकीचे नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.